गणपती म्हटलं की आपल्याला आठवते ती त्याची लांब लचक सोंड. पण दक्षिण भारताच्या एका भागात एक असं गणेश मंदिर आहे ज्यात गणेशाचं मानवी मस्तक असलेलं रूप आपल्याला पाहायला मिळतं. तमिळनाडूच्या कुंभकोणजवळ थिलाथर्पणपुरी गावात हा खास गणपती आहे, ज्याला नरमुख विनायक म्हणतात. मानवी शिर असलेला हा जगातला एकमेव गणपती आहे. हा पाच फुटांचा गणपती स्वर्णवल्ली समेता मुक्तीश्वरार मंदिरात आहे. याच्या हातात कुऱ्हाड, दोरी, मोदक आणि कमळ आहे आणि गळ्यात सापांचा हार. याला नद्रुदयन विनायक असंही म्हणतात. असं म्हणतात की भगवान रामाने इथे आपल्या पितरांना संतुष्ट केलं, त्यामुळे इथे पितृदोष आणि पितृशाप निवारणासाठी लोक येतात. अमावस्या आणि संकट चतुर्थीला तर इथे भाविकांची झुंबड उडते. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे पापी माणसे इथे येऊ शकत नाहीत असं स्थानिकांचं म्हणणं आहे. याची आध्यात्मिक ताकद इतकी आहे की वाईट मनसुबे इथे यशस्वी होत नाहीत. आणखीन एक खास गोष्ट, महागुरु अगस्त्य दर संकष्टी चतुर्थीला इथे येऊन पूजा करतात असं मानलं जातं. कांची परमाचार्यांनी साठ वर्षांपूर्वी इथे वैदिक पठण सुरू केलं होतं, जे आजही चालतं. हा गणपती काशी, गया, रामेश्वरम यांसारख्या सात पवित्र स्थळांपैकी एक आहे. इथे पूजा केल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढते आणि कुटुंबात सुखशांती येते असं मानतात. असा आहे हा आगळा वेगळा आणि जगातला एकमेव मानवी अवतारातला गणपती बाप्पा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.